महाळुंगे पडवळ फुलेवाडी, तालुका आंबेगाव येथे ग्रामदैवत वेताळ महाराज यांच्या यात्रेनिमित्त अखंड हरिनाम सप्ताह व बैलगाड्या शर्यतींचे भव्य आयोजन करण्यात आले आहे. शुक्रवार दिनांक 24 डिसेंबर 2025 ते शनिवार दिनांक 2 जानेवारी 2026 या कालावधीत अखंड हरिनाम सप्ताह मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. या धार्मिक उत्सवाअंतर्गत दिनांक 1 रोजी कलशाची भव्य मिरवणूक, दिनांक 2 रोजी मंदिर कलशारोहण कार्यक्रम, तसेच दिनांक 3 व 4 रोजी पारंपरिक बैलगाड्या शर्यतींचे आयोजन करण्यात आले आहे. या शर्यतींसाठी पंचक्रोशीतील बैलगाडा मालक व शौकीन मोठ्या संख्येने सहभागी होणार असून स्पर्धांना मोठी गर्दी होण्याची शक्यता आहे. महाळुंगे पडवळ फुलेवाडी येथील अखंड हरिनाम सप्ताहाला सुमारे 150 वर्षांची गौरवशाली परंपरा लाभली आहे. यावर्षी मंदिराच्या कलशारोहणासह विविध विकास व सुशोभीकरणाची कामे हाती घेण्यात आली असून यासाठी देणगीदारांनी मोठ्या प्रमाणात सहकार्य केल्याबद्दल आयोजकांच्या वतीने त्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करण्यात आले आहेत. सप्ताह काळात दररोज नामांकित कीर्तनकारांची कीर्तने, भजन, प्रवचन, हरिपाठ तसेच विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. भाविक भक्तांसाठी महाप्रसाद व भोजन समारंभही नियमितपणे पार पडत असून परिसरातील गावांतील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित राहत आहेत. या पवित्र यात्रेचा, अखंड हरिनाम सप्ताहाचा व बैलगाड्या शर्यतींचा पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने लाभ घ्यावा असे आवाहन आयोजक व ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आले आहे.
या मंदिरातील गेल्या 150 वर्षाची ही परंपरा आहे. भागवत सप्ताह या ठिकाणी नेहमी चालू होतो आणि या म्हणजे आपण रिमोट एरिया म्हणतो सर्वांना, अरण्यामध्ये पण भाविकांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती राहते. 7 दिवस सप्ताह, काल्याचं कीर्तन, त्यानंतर यात्रा, 2 दिवस गाड्याची यात्रा असते आणि ही परंपरा गेली 150 वर्षे चालू आहे. तर आमच्या वाडवडिलांनी जी चालू केली ती परंपरा आमचं मंडळ कळस चालू आहे. त्याचप्रमाणे यावेळेला कळस पूजन म्हणजे कळसाचं ध्वजारोहण करतो आहे आम्ही, कारण जुना झालेला कळस परत रिन्युएशन ते करून मंदिरातली पण बरीचशी कामं केलेली आहेत आणि देणगीदारांनी ज्या या कामासाठी या वेताळ महाराज भक्तांनी, भाविकांनी आणि श्रद्धास्थान असणाऱ्या सर्व सभासदांनी जी भरघोस मदत केलेली आहे त्या मदतीबद्दल आम्ही मंडळ सर्व महात्मा फुलेवाडी, परत वेताळ महाराज ट्रस्ट हे सर्व भाविकांचे, ग्रामस्थांचे, सर्वांचे आभारी आहेत. त्याचप्रमाणे आम्हाला या पंचक्रोशीतील आणि महाळुंगे पडवळ गावातील सर्वांचं सहकार्य मिळतं आणि याच्यातून हा उत्सव आम्ही सार्वजनिकपणे आणि सर्वांगीण चांगल्या हां हां, आजू पंचक्रोशीतील चाच म्हणा, नारोडी म्हणा, कातळवाडी म्हणा, एकनाथवाडी, खिलारवाडी, सावरगाव, परत नांदूर, या दोंडकरवाडी गिरवली, रामवाडी, निमदरी या सर्वांचं सहकार्य आम्हाला मिळतं आणि त्या सहकार्यातून आम्ही हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात साजरा करतो आणि यामध्ये लाखो भाविक भाग घेतात आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवतात.
आजूबाजूची गाव. की जय. आज या ठिकाणी वेताळ महाराज यात्रानिमित्त अखंड हरिनाम सप्ताहाची या ठिकाणी सुरुवात होत आहे. शुक्रवार 26/12/25 ते 2/1/2026 ह्या वेळेमध्ये, ह्या 8 दिवसामध्ये या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह आहे. या ठिकाणी मला एक बाब सांगायची आहे की या ठिकाणी नव्याने या ठिकाणी वेताळ महाराज देवस्थानचा जुना झालेला कलश या ठिकाणी आपण नव्याने त्या ठिकाणी तारीख 1/1/2026 या दिवशी कलशाचं या ठिकाणी मिरवणूक करत आहोत आणि त्या ठिकाणी तारीख 2/1/2026 रोजी या ठिकाणी आपण वेताळ महाराजांच्या मंदिरावर कलशारोहण या ठिकाणी नव्याने करत आहोत. या ठिकाणी सांगायचं जर म्हटलं तरी 3 तारीख आणि 4 तारीख या 2 दिवशी या ठिकाणी बैलगाड्यांच्या या ठिकाणी भव्य शर्यतीचं या ठिकाणी मंडळाने आयोजन केलेलं आहे. आणि या संपूर्ण यात्रेमध्ये ज्या ज्या भाविकांनी तन मन धनाने या ठिकाणी जे सहकार्य केले त्या सहकार्याबद्दल मी ग्रामस्थांच्या वतीनं सर्वांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो, स्वागत करतो. त्याचप्रमाणे सर्वांना विनंती करतो की या सप्ताहाच्या कालामध्ये 8 दिवस या ठिकाणी हरिनाम सप्ताह आहे, त्यानंतर महाभोजन आहे. आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी येऊन ग्रामस्थांना सहकार्य करायचं आणि यात्रेची शोभा वाढवायची ही सर्वांच्या वतीनं मी परत एकदा विनंती करतो. या ठिकाणी कलशाची मिरवणूक ही 1 तारखेला महाळुंगे पडवळ गावामधून त्याची सुरुवात माळवाडी या ठिकाणीवरून होणार आहे आणि संपूर्ण गावामध्ये वारकरी संप्रदायाच्या परंपरेने त्या ठिकाणी ती मिरवणूक होणार आहे. आणि त्यानंतर या ठिकाणी जो होम हवन आहे ते या ठिकाणी होणार आहे आणि नंतर दुसऱ्या दिवशी 2 तारखेला कलशाचं त्या ठिकाणी कलश बसवला जाणार आहे. या संपूर्ण कार्यक्रमामध्ये पंचक्रोशीतून असणारे सर्व भाविक, सर्व देणगीदार, त्याचप्रमाणे गावचे संपूर्ण ग्रामस्थ, गावच्या विविध संस्थांचे सर्व पदाधिकारी, या सरपंच, उपसरपंच, विविध संस्थांचे पदाधिकारी या सर्वांचं मी वेताळ महाराज देवस्थानच्या वतीनं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. सर्वांना विनंती करतो की आपण आमच्या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित राहा. मी परत एकदा ग्रामस्थांच्या वतीनं सर्वांचं मनापासून स्वागत करतो, अभिनंदन करतो, आभार मानतो.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.